नमस्कार. आजचा आपला विषय फार संवेदनशील आहे. मातृत्व हरपलंय का? दिवसेंदिवस आपल्या मुलांना पालकांकडून मिळणारा वेळ आणि पालकांकडून मिळणारं मार्गदर्शन कुठेतरी हरपल्याच्या वार्ता आपल्या कानी येतात आणि अशा वेळी साहजिकच आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, आमच्यातलं मातृत्व कमी होत आहे का? पण आपल्या सावंतवाडी शहरामध्ये अशा काही माता आहेत की त्यांनी सजग मातृत्व दाखवून आपल्या मुलांना शिक्षणासोबतच क्रीडा क्षेत्रातही वळवलं आहे आणि आज त्यांची मुलं ही जिल्हा राज्य स्तरावर क्लासेसच्या माध्यमातून, अर्थातच जुदो कराटे जे आहे ते आदरणीय वसंत जाधव सरांच्या क्लासेसच्या माध्यमातून त्यांची मुलं आज मैदान गाजवत आहेत. माझ्यासोबत हे सगळे पालक जे आहेत हे सावंतवाडीतले पालक आहेत. काहींची मुलं ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकतायत, काहींची जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमात शिकतायत. हा सगळा जरी प्रपंच असला तरी इथलं मातृत्व जे आहे ते सजग आहे. प्रत्येक मातेला आपला मुलगा केवळ पुस्तकी किडा न बनता त्याने स्पोर्ट्समध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवावं असं वाटतंय. आपण अ, स्वप्नाली मॅडम आपल्या सोबत आहेत, अ, स्वप्नाली कारेकर, मी त्यांच्याकडे जातोय. अ, स्वप्नाली मॅडम, प्रथमतः तुमचं अभिनंदन. तुम्ही तुमच्या मुलाकडून किंवा मुलीकडून जे काही वसंत जाधव सरांकडून अपेक्षित केलेलं आहे की केवळ शिक्षण आहे का शिक्षण बेकबे न करता मैदानामध्ये म्हणजे आपल्या मेंदूचा वापर करून, आपल्या ताकदीचा वापर करून त्याने आपलं कौशल्य दाखवावं, काय सांगाल?
नमस्कार, मी माजी पालक प्रतिनिधी स्वप्नाली कारेकर. अ, इथे अ, गेली दहा वर्षापेक्षा जास्त माझा मुलगा सोहम कारेकर, जो आता जिल्हा त्याने मारलेला आहे आणि विभागाला गेलेला आहे, त्याची मी माता आहे. आणि गेली दहा पेक्षा जास्त वर्ष मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. एकोणीसशे एकोणऐंशी साली सरांनी ह्या संस्थेची स्थापना केली आणि अविरतपणे ते आता ते चालवत आहेत. अपेक्षा आहे की अजूनही ते पुढे पुढे चालवतील आणि मुलांना सगळ्या मार्गदर्शन करतील. सरांच्या मार्गदर्शन दर्शनाबद्दल खूप काही सांगायचं आहे मला, परंतु तेवढा वेळ नाही.
वेळ नाही.
अं, सरांकडे माझा मुलगा इथे आल्यापासून मी एक सांगेन की त्याला सगळ्या प्रकारची शिस्त लागलेली आहे, खाण्याच्या बाबतीत, अभ्यासाच्या बाबतीत. जर आम्ही एखादा, मी त्याला सांगितलं, अरे बाबा आज तू अभ्यास करत नाहीयेस, तर मी सरांना कॉल करू का?
हम्म.
तर नाही. अं, तो म्हणतो तू असं काही करू नकोस, मी अभ्यास करेन. अं, आदरयुक्त भीती आहे त्याला.
आदरयुक्त भीती.
म्हणजे कुठच्याही गोष्टीला शिस्त म्हटल्यानंतर आमचे सेन्से वसंत जाधव सर यांचं नाव जरी घेतलं ना तरी, म्हणजे आज मला वाटतं आई वडील आहेत, पण आम्ही कधीतरी मुलांना सांगतो की कोण जर आदरयुक्त असेल तर आमचे सेन्सी आजी आजोबांपेक्षाही आम्हाला त्यांच्या कुटुंबांकडनं कुटुंबाकडून खूप प्रेम मिळालेलं आहे.
क्या बात है.
आम्ही त्यांच्या मुली आहोत आणि मुलीप्रमाणे ते आम्हाला जपतात. आम्हालाही शिस्त लागलेली आहे, खरं म्हणजे माता म्हणून आम्हालाही शिस्त लागलेली आहे. आणि खरं आणखी एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे सावंतवाडी सारख्या शहरात सर आमच्या बरोबर असल्यामुळे कुणाची हिंमत झालेली नाही आमच्यावर वाकडं.
वाकड्या नजरेने
म्हणजे आम्ही कसेही, आम्ही जीन्स घालू, आम्ही कसे कपडे घालू, आता अंगावर माझ्या काटा येतो या गोष्टी सांगताना, परंतु मला एक त्यांचा जो आत्मसंरक्षण मिळालेलं आहे, त्यांनी मला पण खूप असा घडवलेला आहे, मला त्यांनी पुढे काढलेलं आहे, त्यामुळे मी त्यांना खूप मानते.
मग संरक्षण मिळालं.
माझे मिस्टर सुद्धा खूप कमी बोलणारे, पण आता त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन ते खूप आमच्याशी संलग्न झालेले आहे त्याच्यात. त्यामुळे आम माझा जो म्हणजे माझ्या मनात जी वडिलांची प्रतिमा आहे ना ती म्हणजे सर.
अच्छा.
कुठे आई वडिला वडिलांकडून जर थोडंसं काहीतरी कमी मिळालं असेल ते सरांनी त्यांच्याकडनं आम्हाला उणी भरून काढलेली आहे.
उणीव भरून
त्यांचं सगळं कुटुंब माझं कुटुंब आहे आणि माझं कुटुंब त्यांचं कुटुंब आहे.
नाही.
आणि सर खरं सांगायचं तर रस्ता वगैरे रस्त्यावरच माझं घर आहे, पण सरांकडे आमच्या येणं जाणं राहिल्यामुळे ना माझ्याकडे मी एकटी असताना घरात कुणाचीही नजर अशी वाईट नाहीये की अरे हा तो माणूस त्यांच्या घरी येतोय ना किंवा जातोय ना, म्हणजे तो एक आदरयुक्त भीती सगळ्यांकडे आहे आणि त्यांचं कुटुंब हे माझं आहे.
नाही.
त्यामुळे सरांबद्दल काय सांगू, आज कुठचीही मुलं जरी कुठे सिगारेट ओढत असतील काय नाही, मला वाटतं सरांना बघून ते टाकूनच देत असतील.
<laughs>
आणि जे आमचं कुटुंब आहे ना त्याच्यातल्या सगळ्या मुलांना ना सर एक चांगली शिस्त मिळालेली आहे, संस्कार मिळालेले आहे आणि सर नेहमी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात.
शिस्त, संस्कार मिळाले,
त्यांच्याबद्दल सांगू ना तेवढं खूप कमीच आहे, पण आज अजूनही ज्या मुला ज्यांना सांगायचं आहे ना ते बोलतीलच आता.
कमीच आहे. खूप बोलतात ते ऍक्च्युली, त्यांच्या भावना आपण कधीतरी स्पेशल त्यांचा इंटरव्ह्यू करू. पण खऱ्या अर्थाने वसंत जाधव म्हणजे त्यांच्या आयुष्यात एक वसंतच फुललेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्यासोबत अनेक पालक आहेत, त्याच्यापैकी आता जे पालक प्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहेत त्या श्रुती गिरप मॅडमांकडे मी जातोय. श्रुती मॅडम, तुमचं सुद्धा अभिनंदन. आज तुम्ही सगळेजण, प्रत्येक पालकाला वाटतं माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, सायंटिस्ट व्हावा, I S I P S officer व्हावा, पण अशा एकाही पालकाला वाटत नाही, म्हणजे तुमच्या अपवादात्मक, की माझा मुलगा चांगला स्पोर्ट्समॅन व्हावा. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या मुलीसाठी, विशेषतः मुलीसाठी हे क्षेत्र निवडलेलं आहे. इतर पालकांना तुम्ही पालक म्हणून काय सल्ला देणार?
नमस्कार, अ, मी श्रुती गिरप. अ, गेले पाच सहा वर्ष माझी मुलगी या संस्थेत खेळते आहे. अ, माझं पालकांना खरंच खूप मनापासून आव्हान आहे की प्रत्येक मूल हे शिक्षणातच पुढे गेलं पाहिजे असं कंपल्सरी नाहीये की माझं मूल इंजिनियर झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे. स्पोर्ट्स क्षेत्रात ते एकदम उत्तुंग म्हणजे उच्च स्तरावर जाऊ शकतं. आणि माझी स्वतःची अशी इच्छा होती की माझ्या घरात म्हणजे माझे आई वडील, माझी बहीण या सगळ्यांनी, आमच्याकडे खेळाडूंचा वारसा आहे. आजपर्यंत माझे वडील क्रिकेटर होऊन गेले, माझी बहीण जुदोमध्ये होती, म्हणून माझी स्वतःची इच्छा की माझ्या मुलीने, विशेषतः मुलींना आजकाल स्वसंरक्षणाची अत्यंत गरज आहे. आजकाल जे जमान्यात चाललं आहे त्यासाठी त्यांना स्वतःचं रक्षण करणं खूप महत्वाचं आहे. हा विचार करून मी माझ्या मुलीला या संस्थेमध्ये घातलं आणि आजपर्यंत गेले सत्तेचाळीस वर्ष ही संस्था चालते, पण आजपर्यंत एकही वाईट प्रकार या संस्थेमध्ये आम्ही ऐकला नाही आणि ह्यापुढेही घडणार नाही. आणि त्याचं कारण आहे वसंत जाधव सर. त्यांनी आमच्या ह्या क्लासमध्ये एक एवढी शिस्त बाळगलेली आहे की प्रत्येक मुलाला त्यांच्याबद्दल भीती आहे, पण ती आदरयुक्त भीती. म्हणजे अगदी सरांची गाडी जरी कुठे दिसली तरी अरे ही सरांची गाडी, म्हणजे मुलं दचकतात.
वसार पसार होतात.
बसा, एवढी मुलं दचकतात. मुलांना सांगितलं की नाही सरांना फोन करेन, लगेच मुलं दचकतात. आणि ह्याचं कारण त्यांची आदरयुक्त भीती. त्यांनी मुलांना सांस्कृतिक, शारीरिक सगळ्या क्षेत्रात त्यांचं एवढं मुलांना मार्गदर्शन असतं, आपले पूर्वीचे अनुभव ते सांगतात, त्यामुळे आमच्या मुलांना नक्कीच त्याचा उपयोग होतो. त्यामुळे मी सर्व पालकांना असं आवाहन करेन आणि विशेषतः मुलींचे जे आई वडील आहेत, मुलींच्या माता, की आपल्या मुलीला आज स्वसंरक्षणाची प्रचंड गरज आहे. आपली मुलगी एवढी खमकी झाली पाहिजे की समोरच्याला जर काही केलं वाईट तर त्यावेळी तिथे तिने प्रतिकार केला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त पालकांनी आमच्या संस्थेमध्ये म्हणा किंवा कुठेही मुलांना स्पोर्ट्समध्ये, जुदोमध्ये मुलींना विशेषतः की त्यांना भाग घेऊ दिला पाहिजे, मुलींना आपल्या प्रवृत्त केलं पाहिजे, असं मी सर्व पालकांना आणि विशेषतः मुलींच्या पालकांना आवाहन करते. आणि वसंत जाधव सरांचे खरंच सर्व पालकांच्या वतीने खूप आभार मानते की त्यांनी आमच्या मुलांना घडवलंय आणि ते असंच असंच पुढे घडवत राहतील. त्यासाठी देवाने त्यांना खूप चांगली आरोग्य देऊ दे आणि त्यामुळेच आमच्या मुलांना त्यांचं पुढे चांगला चांगला एकदम म्हणजे ते आमच्या मुलांना घडवणार आहेत, त्यासाठी ते निरोगी राहणं गरजेचं आहे. असंच त्यांना दीर्घायुष्य लाभू दे ही मी प्रार्थना करते. नमस्कार.
नक्कीच सत्तरीकडे जाणारे वसंत जाधव सर शंभरीकडे जातील आणि तेव्हा आपण मोठा उत्सव शताब्दी त्यांचा करूया. ही गणरायाची प्रार्थना. मी शेवटी जातोय मॅडमांकडे. मॅडम, अलीकडे मुलं जंक फूड खूप खातात किंवा आई सुद्धा स्वतःचा वेळ वाचावा म्हणून चटकायपट पाच मिनिट में मॅगी तयार. अशा वेळी एक आधुनिक श्यामची मम्मी म्हणून तुम्ही स्वतः कसं आपल्या मुलांना ट्रीट करतात आणि इतर पालकांना तुम्ही एक आदर्श माता म्हणून काय ट्रीट देणार?
नमस्कार, मी दोन हजार पंधरा पासून या संस्थे बरोबर आहे. माझी मुलगी इकडे शिक्षण घेते, पण आता अ, शिक्षणाच्या निमित्ताने ती बाहेर आहे. पण इथे फक्त ह्या क्लासमध्ये फक्त कराडीचं शिक्षण दिलं जात नाही, त्याबरोबरच अ, समाजात कसं वावरायचं, कसं वागायचं हे पण शिक्षण आणि संस्कार इकडे घडवले जातात. त्याच्यामुळे आज माझी मुलगी पुण्याला आहे, पण मला अजिबात भीती वाटत नाही. ती तिथे व्यवस्थितपणे आहे आणि अ, एक कराटेची मुलगी असल्यामुळे तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्या मुलांचा वेगळा आहे असा, म्हणजे तिच्या फालतूपणा करण्याला कोणी जात नाही.
घाबरतात आणि गेला तर बत्तीशी कसं.
हा, नक्कीच नक्कीच. त्याच्यामुळे ती एकदम छान राहते तिकडे आणि मला तिची अजिबात काळजी नाही. आणि ती स्वतः सांगते मला फोन करून, मम्मी इथे कराटेमुळे.
जंक फूड कडे या विषय.
हा, सॉरी, त्याच्या जंक फूड वगैरे माझी मुलगी पण तिथे खात नाही जंक फूड वगैरे, कारण इथेच आम्हाला ते शिक्षण दिलं गेलेलं आहे. सरांना माहिती आहे लहानपणापासून इकडे असल्या.
इतर पालकांना काय सांगाल?
इतर पालकांना सांगेल की आ, पहिले घरी अं, म्हणजे आपण जे घरी अं, जेवण करतो तेच, हा, तेच मुलांना, हा, चणे वगैरे असे भिजत घालायचे आम्ही रात्री वगैरे आणि ते द्यायचे.
साधा डाळ भात चपाती पुरी भाजी
हे सरांनीच आम्हाला शिकवलेलं आहे.
कडधान्य.
हा, कडधान्य वगैरे. त्याच्यामुळे मुलं, आमची मुलं तर काय असं जंक फूड वगैरे खात नाहीत बाहेर वगैरे. त्यांना ते अं, संस्कार झालेले आहेत पहिल्यापासून इथे आणि याचं सगळं श्रेय आम्ही वसंत जाधव सरांना देते मीच.
नक्कीच सगळ्यांच्याच तोंडात वसंत जाधव सर, वसंत जाधव सर. जे पालक आणि काही शिक्षक, काही क्रीडाप्रेमी आमचा आवाज ज्यांच्यापर्यंत पोहोचतो आहे त्यांना मी विनम्र निवेदन करतो की एकदा तुम्ही वसंत जाधव सरांच्या ह्या क्लासेसला नक्की भेट द्या. कारण अलीकडे मोबाईलमध्ये गेम खेळले जातात, मोबाईलमध्ये क्रिकेट सारखा गेम खेळला जातो, बुद्धिबळ सुद्धा मोबाईलमध्ये खेळले जातात. जर असं सुरू असेल तर मैदानं ओस पडतील. जर तुमच्या मुलांना सुदृढ आरोग्य द्यायचं असेल, निरामय आयुष्य द्यायचं असेल तर तुम्हाला मैदानात खेळल्याशिवाय गत्यंतर नाही. तमाम पालकांचं मी या ठिकाणी सत्यार्थ न्यूज कडून अभिनंदन करतो. खूप चांगला विषय त्यांनी आपल्या पाल्यांसाठी निवडलेला आहे, त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांच्या मुलांना, मुलींना पुढील त्यांच्या आयुष्यासाठी आणि स्पर्धेसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.